तर मंडळी, अशी मस्त आमची खमंग भजी झालेली आहे.
अरे वा, भारीच की. आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना मिळाले.
आहे आमचा सोहम आणि आज बनलेला आहे शेफ, बनवलेत नूडल्स.
हॅलो एव्हरीवन, जय श्रीराम. नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope so सगळे मस्त असाल. आपल्या चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी अनामिका खूप मनापासून स्वागत करते. तर मंडळी, हा व्लॉग आहे फ्रायडेचा आणि आज खूप दिवसांनी <laughs> अपलोड होतो आहे. तर श्रावण चालू व्हायच्या आधी माझी सगळी क्लिनिंग केली होती, तुम्हाला माहितीच आहे. तर आज माझं फ्रीज क्लीन करायचं राहिलं होतं आणि फ्रीज जोपर्यंत क्लीन होत नाही ना तोपर्यंत ना मला असं वाटतच नव्हतं की माझं किचन क्लीन झालेलं आहे सगळं. मग म्हटलं आज काही करून क्लीन करायचाच फ्रीज, त्यामुळे मग सकाळीच बंद करून ठेवला. म्हणजे पूर्ण की नाही आपलं बर्फ असतो तो विरघळून जातो. त्यामुळे सकाळी जेव्हा पण तुम्हाला फ्रीज स्वच्छ करायचं असेल ना तर आधी एक दिवस त्याला किंवा आधी एक सकाळी तुम्ही संध्याकाळी करणार असाल तर सकाळी त्याला डिफ्रॉस्ट करून ठेवायचं किंवा बंद करून ठेवायचं. त्यामुळं आपला सगळा बर्फ असतो तो विरघळून जातो. आणि माझा हा जो फ्रीज आहे ना हा खूप जुना फ्रीज आहे. मला वाटते जवळजवळ आम्ही 2007ला घेतलेला गोव्यामध्ये LG कंपनीचा आहे. तेव्हा हा आम्ही 5000ला घेतला होता फक्त आणि इतकी वर्ष चालला आहे. आणि मंडळी, हा फ्रीज मला बदलायचा आहे, पण की नाही सध्या थोडंसं पैशाचं म्हणजे असतं ना, सगळ्या गोष्टींचं सोंग घेता येतं पण पैशाचं सोंग घेता येत नाही. त्यामुळे सध्या माझं थोडंसं चाललेलं आहे घ्यावं, पण एकदा तर फ्रीज घेतला तर चांगलाच घ्यावा, डबल डोअरचा असा विचार आहे. त्यामुळे एकदा तुम्ही कुणीतरी नक्की मला म्हणजे सजेस्ट करा की कोणता आम्ही फ्रीज घ्यावा. इन फ्युचर घेऊ आम्ही, पण बघू सध्या तर काही अशी गरज पण लागत नाही आहे, कारण जास्त काय माझं स्वयंपाकाचं सामान फ्रीजमध्ये नसतं आहे. म्हणजे आम्ही असं शिळा स्वयंपाक, चपात्याचं पीठ असलं काही ठेवत नाही जास्त फ्रीजमध्ये. अगदीच कधी रेअरली असं काहीतरी आपलं बटर हे ते सगळं असलंच ठेवायला लागतं आहे किंवा कडधान्य असं माझ्याच्यामुळे माझं फ्रीज आहे किंवा मसाले वगैरे, बाकी काहीच नाही. आणि मंडळी, हा माझा फ्रीज जो आहे ना तो नेहमीच क्लीन करते मी, कमीत कमी 2-3 महिन्यातून असं डीप क्लीन करते. असं वरवरचं तर आपण नेहमी पुसून घेतो, पण असं डीप क्लीन होते. आणि माझा हा बाल्कनीमध्ये फ्रीज आहे, त्यामुळे मला असं स्वच्छ पाणी टाकून हा स्वच्छ धुता येतो. पण नेहमी फ्रीज आधी बंद करून घ्यायचा, त्यामुळे तो फ्रीज थंड झालेला असतो आणि आपल्याला असं स्वच्छ करता येतं. तर तुम्ही कुणी असं स्वच्छ करता का हा फ्रीज? मी हा सगळा तो जो वायसर वगैरे त्याचा जे आहे ना रबर वगैरे ते सगळं असं काढून ना मी चांगला असा फ्रीज स्वच्छ करून घेते. आणि मला इथं तशी सुविधा आहे की म्हणजे ह्या बाल्कनीमध्ये मी पाण्याने स्वच्छ धुवू शकते असं. तर मी काय केलं, लिक्विड घेतलं आपलं विम लिक्विड आणि आतमधून सगळं असं घासून गेलं, त्यामुळे अगदी पांढरा शुभ्र फ्रीज राहतो. आता एवढी वर्ष झाली बघा, किती वर्ष झाली, जवळपास नाही म्हणजे 10-15 वर्ष तर झाली असतील, 15 वर्षाच्या वर झाले. एवढ्या वर्षात हा फ्रीज माझा अजिबात खराब झालेला नाही, एकदाही खराब झालेला नाही आहे. फक्त हा थोडासा डोअर खराब झाला आहे, पण अगदी व्यवस्थित चालतो, चांगलं कुलिंग पण आहे आणि मला बदलूच वाटत नाही. <laughs> मग आपला जीव असतो ना एखाद्या गोष्टीमध्ये अडकलेला, तर खराब झालेली नाही वस्तू तर मग कशाला चेंज करायची, अशा टाईपमध्ये तसंच झालेलं आहे माझं. आणि नेहमी काही ना काही मग असं थोडंसं मुलांचे शिक्षण हे ते ह्या सगळं, त्यामुळे पैशाचं थोडंसं होतं आहे. एकदा फ्रीज नाही आजकाल म्हटला तर डबल डोअरचा जरी फ्रीज घ्यायचा तरी 30,000च्या वरतीच लागतात पैसे. त्यामुळे थोडासा विचार करते सध्या, बघू घेऊ इन फ्युचर. जेव्हा जो या गोष्टीचा संयोग येतो ना किंवा योग येतो तेव्हा ती गोष्ट घेतली जाते असं मला तरी वाटतंय. आणि जोपर्यंत नाही त्याचा योग येत तेव्हा ती वस्तू घेतली जात नाही. आणि आतमधून असा छान मी फ्रीज अगदी स्वच्छ करून घेतला आहे. आणि आज सकाळी तुम्हाला मी जो व्हिडिओ आधी टाकला होता एक दिवसापूर्वी, तो सकाळचा होता. सकाळी मी दुपारचा, म्हणजे दुपारी पूर्ण मी डीमार्टचं सामान तुम्हाला दाखवलं, ते सगळं लावलेलं. आणि आता मी हे बाहेरचं पण सगळं अगदी विम लिक्विडनं स्वच्छ करून घेणार आहे. फ्रीज असाच अगदी क्लीन होतो आणि पूर्ण असं एकटीला थोडंसं करायचं अवघड होतं आहे. आणि इकडची बाल्कनी जी आहे ना, या बाल्कनीमधल्या ज्या जाळ्या आहेत किंवा ज्या काचा आहेत ना, त्या पण सगळ्या मी ह्याच्यानंतर आतमधून पूर्ण असं स्वच्छ करून घेतल्या. बाहेरून काय केलेलं नाही आहे, कारण की पावसाचं पाणी उडतं आहे आणि तिथे सगळे असे काय म्हणतात त्याला, सगळी माती, तिथे सगळ्या कुंड्या असल्यामुळं माती वगैरे सगळी त्या काचांवरून उडते. म्हटलं अजून पावसाळा आहे आणि आत्ता जर केलं तर मी परत अजून ते घाण होणार. म्हटलं गणपतीमध्ये पूर्ण आतून बाहेरून करता येईल, म्हणून फक्त फ्रीज स्वच्छ झाल्यानंतर आतून केलं. त्यामुळे मला लई वेळ लागला हे सगळं करायला. तर आता आतून सगळं फ्रीज स्वच्छ झालं आहे, तर सगळं बाहेरनं वगैरे सगळं मी विम लिक्विडनं घासून घेतलं. आणि हा माझा जुना फ्रीज असल्यामुळे काय होतं आहे, पाठीमागं काय म्हणतात ते तारांचं जे एक हे आहे बघा, तसं आजकालच्या फ्रीजना नसते, म्हणजे बऱ्याच मी बघितल्या बऱ्याच जणांच्याकडे नसते. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं नाही बघा. असा जर तुमच्याकडे फ्रीज असेल आणि तुम्ही जर असं क्लिनिंग करत असाल तर ते पाठीमागं आहे ना, त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, तर मग फ्रीज खराब होऊ शकतो. त्याचं जे स्टॅबिलायझर असतं ना ते खराब होऊ शकते. आणि आता मला हे एकटीला सगळं <laughs> करायला लागलं आहे. मी अगदी व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं आणि आता ठेवून देणार आहे. आणि फ्रीजमधलं जे सगळं आता काढून ठेवले बघा बाजूला, म्हणजे आतल्या सगळ्या ज्या जाळ्या होत्या किंवा भाजीचं जे आपलं बास्केट वगैरे आहे ते पण मला सगळं स्वच्छ करून अगदी कोरडं करून फ्रीजमध्ये लावायचं बरं का, कारण की ओलं ठेवलं ना मग फ्रीज चांगला चालत नाही. सगळं अगदी फ्रीज पण कोरडा करायचा आणि ते जे सामान तुम्ही स्वच्छ केलं घासून ना ते फॅनच्या खाली स्वच्छ धुवून फॅनच्या खाली ठेवून द्यायचं. आणि याचं जे स्टँड आहे ना ते पण थोडंसं तुटलं बघा, आता ते मी थोडंसं होतं ते एकदम तुटायलाच आलेलं, पण ते आज मी थोडासा फ्रीज इकडं घेताना की नाही ते तुटलं. आणि आता मी फ्रीज उचलून ठेवलं आहे. बघितलं का माझी ताकद, <laughs> कशाची ताकद आणि काय, आपल्याला एकदा ना करायचं आहे म्हटलं तर मग येतच ते आपल्याला, होतेच थोडी आपोआप ताकद पण येते आणि सगळं होतं आहे. आणि फ्रीज त्या स्टँडवर मी फ्रीज ठेवून दिला आहे. तसं तर काही स्टँडवर ठेवायची गरज नाही, पण काय होतं इकडं सतत पाणी टाकायला लागतं ह्या बाल्कनीमध्ये मला धुताना वगैरे, त्यामुळे म्हटलं खाली तसं ठेवलं तरी पण चालतं हा फ्रीज, असं काही नाही आहे. आपण म्हटलं ते वरती स्टँडवर ठेवलेला बरा. आणि तुम्ही मंडळी बघू शकताय अगदी स्वच्छ आणि असा क्लीन झालेला आहे हा फ्रीज.
आणि आता संध्याकाळची वेळ आहे, थोडा मी याला पूर्ण सुकवून घेणार आहे सगळी भांडी वगैरे, आणि नंतर तुम्हाला मी दाखवेल. आता नेक्स्ट डे आहे, तुम्ही बघू शकताय. नेक्स्ट डे मी रात्री सगळं हे व्यवस्थित लावून घेतलं आहे आणि सकाळी आमच्या इथं लाईट गेले. काय सांगायचं आता, Ambernathमध्ये इतकी लाईटचा प्रॉब्लेम झाला आहे. आणि माझ्या फ्रीजमध्ये बघा काय आहे, काहीच नाही, कडधान्य आहे. भाज्या तर माझ्याकडे खूप साऱ्या काही नसतात, म्हणजे मी जास्त काय स्टोअर करत नाही आणि जेवण तर काय शिळं नसतंच, त्यामुळं काय प्रश्नच नाही. भाज्या तर तशा आठवड्याच्या असतात, एका आठवड्यात मी बाजार करते, आमच्यात आठवड्याचा बाजार असतोय. आणि हीच मंडळी, हे सकाळी मी डाळ भिजत घातलेली बघा, ही चण्याची आणि मुगाची डाळ आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा मेथीदाणा घातलेला. मी सकाळीचा चिला बनवणार होते, त्यामुळे रात्री मी भिजत घातलेली ही डाळ वगैरे सगळं. पण काय झालं, सकाळीपासून लाईटच नाही आमच्या इथं. मग म्हटलं आता काय करावं, मग तसंच मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं हे. आणि आता संध्याकाळी मी बनवणार आहे. ह्यांनी पण आलेले आहेत आणि म्हटलं काहीतरी याचं बनवावं आता, काय म्हणजे चिला तर काय तर संध्याकाळी काय म्हटलं काहीतरी असं थोडंसं डिफरंट बनवावं म्हणून मी आज त्याचे मस्त अशी भजी बनवणार आहे. तर ते मिक्सरला लावून घेते बघा, कढीपत्ता घातला आहे, मिरची घातली आहे. तुम्हाला जर लसूण आलं असं घालायचं असेल तर ते पण तुम्ही घालू शकता. आणि मी ह्याच्यामध्ये घालणार आहे थोडंसं आपलं धने आणि बडीशेप. हे मिक्सरला बारीक करतानाच घालायचं, त्यामुळे इतके छान भजी होतात ना, तुम्हाला आवडतील ही भजी, एकदा नक्की ट्राय करा. जशी मुगडाळीची भजी आपण करतो ना, तशीच ही चणा डाळ किंवा नुसतंच मुगडाळीची पण करू शकता किंवा नुसतं चणा डाळीची घालू शकताय. यामध्ये अजिबात सोडा लागत नाही. मी अगदी तेल व्यवस्थित गरम करून घेतलं आहे. आणि तुम्हाला जर कांदा ह्याच्यामध्ये जर बारीक करून घालायचा असेल ना कापून, तर कापून घालू शकता. पण मला असा कांदा विशेष असा आवडत नाही, म्हणजे असं कांदा भजीच्या ह्याच्यामध्ये असतो तसा. आणि डाळीमध्ये कसं डाळीची पण टेस्ट यायला पाहिजे आणि भारी लागतो बरं का. असं मिक्सरला जर केला ना आपण, तर आपण मेदूवडा कसा खातो ना त्या टाईपमध्ये, आणि असं अगदी दरदरीत असं मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं, खूप असं बारीक करायचं नाही. आणि तुम्ही बघू शकताय कशा टाईपचं केलं आहे मी. तर याच्यामध्ये थोडीशी मी घातलेली आहे हळद, ओवा जरासा घातला आहे आणि थोडंसं जिरे आणि हिंग घातलं आहे आणि मीठ घालून अगदी ह्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं. एक 5 मिनटं चांगलं फेटून घ्यायचं. 5 मिनटं जरी नसेल तर 2-3 मिनटं तर नक्कीच फेटून घ्यायचं, कारण की अगदी हलकीने आतून अशी पोकळ जाळीदार होतात. थोडीशी कोथिंबीर घातले आणि अजिबात सोडा घालायला लागत नाही. सोडा तर बिलकुलच घालायचं नाही, कारण जर तुम्ही सोडा घातलात तर हे पीठ खूप पातळ होऊ शकतं आणि तेल शोषलं जातं. आता तेल कडक गरम करून घेतले आणि मी भजी घालते इकडं. थांब एक मिनटं, आधी तू दाखव.
तर मंडळी, हा आहे आमचा सोहम आणि आज बनलेला आहे शेफ. <laughs> शेफ बनलाय आज. आणि काय बनवलंय सोहम, दाखव. हे बघा, नूडल्स बनवलेत, नूडल्स स्पेशल आमचा शेफ आहे. आणि हे काय आहे, मंचुरियन पण.
मंचुरियन.
अरे बापरे, रेसिपी कुणाकडून? मग रेसिपी काय
घरी बनवतो का तसंच बनवतो.
आपण बनवलेलं नाही एकदा कोल्हापुरात?
हम्म.
छान म्हणले की मस्त कलर बिलर बी आलाय मस्तच. राम दाखवते तुला काय वाटतंय, आम्ही काहीच बनवत नाही.
हम्म.
हे बघ, दिसलं का? आम्ही बघ इकडे भजी बनवतोय.
हम्म.
<laughs>
काय म्हणजे कसली भाजी?
भजी भजी मूग डाळ आणि चना डाळची भजी आहेत, डाळीचे वडे आहेत रे.
हम्म.
आणि काय बरं आहेस ना?
चांगला आहे, चांगला आहे. बरं आहे, बरं आहे.
एन्जॉय कर. आणि जिमला गेलेलास की नाही?
ते कोबी जराशी होती माझ्याकडं एक गड्डा.
हा
आणि कोबी जराशी होती एक गड्डा आणि भाज्या होत्या.
हां,
ते काहीतरी बनवायचं म्हणून बनवलो.
छानच की. <laughs> काहीतरी आयडिया आणि काहीतरी थोडं चेंज म्हणून पाहिजे गे.
तेच.
ओके चालेल, बरं आहेस ना?
बरं आहे, बरं आहे.
बरे, भजी पण खाऊन घे इथूनच.
हम्म.
<laughs>
चालेल. काल मी मूग डाळीचा हे चिला बनवलेला.
हा, भिजत घालायची डाळ आणि करायचा.
ते रात्री मूग डाळ, हा, मूग डाळ भिजत घालून सकाळी ग्राइंड करून त्याला बनवलं.
हां, मिरची घालून तुला सांगितलेलं ना मिरचं कर म्हणून.
मिरची आणि अद्रक घालून.
हां, अद्रक घालून असं कोथिंबीर असेल तर घालायचं आणि पटकन छान होतोय. टाकलेला बघ व्हिडिओ पण एक मी.
जरासं ना रात्री भिजत घालताना जरासे तांदूळ पण घालायचे भिजत, म्हणजे चांगलं क्रिस्पी होत असं.
हां, म्हणजे अजून थोडासा क्रिस्पी होतोय. नसेल तर रवा घातलास ना ऐन टायमाला तरी पण चालतंय, चांगला होतोय.
तांदळाचं माझ्या जरासं डोक्यात आलं, मी ट्राय करून बघितलं.
हां, छान होतंय. आणि की नाही प्रोटीन पण असते त्याच्यात डाळीमध्ये भरपूर ना,
हम्म.
कशाला काढणार भजी?
तेच म्हणून बनवला.
निमित्तानं. हां, ओके
संपवली सगळी डाळ होती ती, जराशीच होती.
ओके, चालेल चालेल, ठीक आहे.
एक वाटीभर.
चल काळजी घे मग बच्चा. हा चला, enjoy your food. Bye bye
Okay okay, तुम्ही पण ट्राय करा. बाय.
ओके, बाय बच्चा.
bye bye bye. तर मंडळी, अशी मस्त आमची खमंग भजी झालेली आहेत संध्याकाळच्या वेळेला. किती वाजले? 7 वाजले. मस्त अगदी टम्म फुगलेली. खूप दिवसांनी भजी बनवली मी आणि खूपच छान झाले आणि सोपी रेसिपी आहे. एकदा ट्राय करा ह्या पावसाळ्यामध्ये.
मग साहेबांनी आमच्या टिश्यू पेपर घालून आणलेला आहे. अशी मस्त गरम गरम भजी. आणि काय खाणार आहे? ब्रेड. आणि दाखवलं नाही तुम्हाला मी. <laughs> ते माहिती आहे, तिथं आहे बघा ब्रेड.
चटणी नाही.
चटणी नाही झालं पाहिजे. तुम्हाला दाखवण्यात माझी भजी जळतील बाई. सॉस घ्या ना. ओ वाव, दोनच ब्रेड आणि ते सॉस घ्या. हो, केचप आहे बघा, टोमॅटो केचप
कुठे आहे तो?
आहे बघा फ्रीज.
हां.
बस बस. आत्ता खरा कलर दिसतोय ना हो? दिसत नाही रात्रीचं थोडंसं अंधार असल्यामुळं. तर भजी अगदी मस्त पोकळ झालेत. दाखव किती खुसखुशीत, बिना सोडा. नुसतंच खुसखुशीत नको, टेस्ट बी पाहिजे. टेस्ट सांगा.
गरम आहे. तिथं मिळते तशी, तिच्यापेक्षा भारी झाली.
भारी झाले ना?
म्हणजे पोर्टला मिळते.
मग शेफ कोण आहे? उसके लिए धन्यवाद कोण बोलेगा?
धन्यवाद. मंडळ आपला आभारी आहे.
मंडळ एकच मंडळ आहे, मंडळामधलं एकच माणूस आहे इथे. बरं झालं का सोमनं पण काहीतरी बनवलं म्हणजे जरा बरं वाटलं आहे ना. कोबीची भाजी संपवायची होती त्याला, म्हणून नूडल्सचं पॅकेट आणून बनवला.
छान झाले.
मी ना ब्रेडवर खावा, ब्रेडला सॉस लावा आणि मध्ये घाला, छान लागतं. मी पण खाल्लं आहे मला.
भरवलं असते की.
राहू द्या आता.
एवढं गरम आहे.
25 वर्ष जुनी बायको झाल्या <laughs> आहे नाही.
मेथी घातली.
हां, ॲक्च्युली मी ते डोसा करायसाठी घातलेलं हो सकाळी. लाईट कुठे आहे दिवसभर? आज बरोबर 5 वाजता लाईट आली आमच्या इथं. आता घड्याळात दिसत नाही आहे, पण 7:15 वाजलेत आणि बरोबर 5 वाजता लाईट आली. सकाळी 7 वाजता लाईट गेलेली. मोबाईल डिस्चार्ज, सगळं डिस्चार्ज. मग सकाळी मी असं ते चिला बनवायसाठी भिजत घातलेली डाळ आणि बनवली भजी. त्यात मी मेथीदाणा पण घातलेला ना. चांगला आहे माझ्या, काय म्हणतात त्याला, शुगरसाठी चांगल्या चांगल्या रेसिपीज बनवते हो मी. मला पण खाता येतील ना. भारीच की तुम्ही एवढे भाग्यशाली आहे, तुम्हाला अंबानींच्याकडून गिफ्ट मिळालं.
त्या बघा काय करतात हे. एक तर आम्ही अशा गावावर.
चालते, आपण घरी आहे त्यामुळे गाऊनवरच असतो. अरे वा, भारीच की.
ते जरा
लेट मिळालं काय तुम्हाला? बघा वैजा वहिनींना मिळालं अंबानींच्याकडून गिफ्ट. <laughs> काय आहे पण?
बोला ना. अहो, तर त्यांच्या पार्टी करून आला, पण सगळं आणलं नाही त्याने घरी.
सरप्राईज आहे काय?
काढ गं.
म्हणजे यज्ञेशकडं मिळालेलं का यज्ञेशला? हां, अरे वा.
तो रिलायन्समध्ये आहे ना. हे चांदीचं कॉईन दिलंय.
मस्त कॉईन दिलंय.
कॉईन पण मिळालं.
हो,
हा, कॉईन त्याच्यातच असतं बॉक्समध्ये.
अरे वा वा.
15 ग्रॅमचं आहे.
छान आहे की.
जड आहे.
बऱ्याच लोकांना दिले त्यांनी असं गिफ्ट ना, राधिका आणि अनंतच्या वयाचं.
हो,
अजून काय आहे?
मिठाई पण छान आहे खूप, म्हणजे ओरिजिनल मिठाई आहे.
खाऊन घे.
ते मुलांमध्ये वाटून आला तो काल.
हां,
तो घेऊन आला ना, त्यांच्या मित्रांमध्ये देऊन आला तो.
छानच की पण.
आणि हे आलाय हे.
म्हणजे यज्ञेश कामाला जातोय?
हा, पार्ट टाइम करतो जातोय संध्याकाळी.
पार्ट टाइम जातो संध्याकाळी रिलायन्सला.
हां, मग त्या रिलायन्सच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना मिळालेलं होय?
हा.
होय का, भारीच की मग. <laughs>
आता काय असं कोणी आपल्याला बघायला मिळालं.
होय. <laughs>
नाही, मिठाई पण खाऊन बघा ना.
हा, छान आहे मिठाई, छान आहे.
कुठे तर खाल्लंय मी.
अंजीरची मिठाई आहे ती मध्ये, ती बघूनच कळते ना. जराशी द्या उगाच टेस्ट करायला.
घ्या ना, घ्या घ्या.
नको, आपण जास्त शुगर केक खात नाही ना, तर उगाच टेस्ट करू.
नाही, म्हैसूर पाक पण ओरिजिनल आहे. बेसनची वडी पण चांगली आहे, ओरिजिनल आहे.
त्यांचं तर सगळं तुपातलं असणार ना चांगलं.
काजू कतली ते असं भरलेलं.
म्हणजे त्यांनी सगळ्या आपल्या कर्मचाऱ्यांना गिफ्ट दिलं होतं वाटतं ना, सगळ्या जेवढे पण रिलायन्समध्ये आहेत ना.
हो,
रिलायन्स आणि पोलीस कर्मचारी वगैरे सगळे त्यांचे सगळ्यांना दिलेले त्यांनी.
सगळ्या सगळ्यांना जेवढं
मी युट्यूबवरही बघितलं ते एका बाईने ती सांगत होती, आमच्या मिस्टरांना असं असं मिळालंय.
भारीच की,
तिने 2 दिवस उघडलंच नव्हतं. नंतर हा, मग ते पोलीस घरी आले ना, तेव्हा तिने मग ते उघडलं आणि सगळं दाखवलं का हे आमच्या मिस्टरांना असं असं मिळालं त्यांच्याकडनं गिफ्ट म्हणून.
पोलीस आहे, पोलीसमध्ये आहे ते.
भारीच की.
हम्म.